दादा हे वागणं बरं नव्हं. कार्यकर्ते यांच्या गाठीभेटी आणि कार्यक्रमासाठी वेळ आहे, मात्र आंदोलनकर्ते यांना चार ते चार घंटे ताटकळत ठेवता. बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी आज बीड शहरात नियोजन बैठकीच्या निमित्ताने सकाळी सात वाजल्यापासून साय सहा वाजेपर्यंत बीडमध्ये असताना त्यांच्या पक्षातील कार्यकर्ते यांच्या विविध कार्यक्रमांसाठी वेळ दिला. कार्यकर्ते यांच्या कार्यक्रम आणि खाजगी भेटींसाठी वेळ दिला, याबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही. पक्षवाढीसाठी आवश्यक जे जे काही करता येईल ते आपण करण्यासाठी स्वतंत्र आहात. मात्र पालकमंत्री म्हणून बीडची जनता सकाळी दहा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनस्थळी आपली वाट पाहत होते. आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेताल अशी अपेक्षा त्यांना होती, कारण आपण त्यांचे पालकत्व स्वीकारले आहे. मात्र आंदोलनकर्ते यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खेडकर आणि डीएसबीचे रणदिवे आणि सानप यांनी आम्ही तुमची पालकमंत्री यांची भेट घालून देतो म्हणून प्रामाणिक प्रयत्न केले. दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य प्रवेशद्वारासमोर उन्हातान्हात तिष्ठत थांबलेले आंदोलनकर्ते निवेदन देण्यासाठी बोलावणे येईल म्हणून वाट पाहत होते. मध्येच पाच वाजता उपविभागीय अधिकारी जाधव मॅडम म्हणतात, मला निवेदन स्वीकारण्यासाठी पाठवले आहे. आंदोलनकर्ते जेव्हा त्यांना निवेदन देण्यासाठी नकार देतात आणि पोलीस प्रशासनाला कानोसा लागतो की खाली आंदोलनकर्ते घोषणाबाजी करत आहेत. त्यानंतर शेवटी सहा वाजता दादा खाली येऊन निवेदन स्वीकारतात. निवेदन स्वीकारले त्याबद्दल आम्ही दादांचे आभारीच आहोत, पण दादा आंदोलनकर्ते यांना चार ते चार घंटे ताटकळत ठेवणे पालकमंत्री म्हणून बरं नव्हे. डॉक्टर गणेश ढवळे, लिंबागणेश.